star प्रवाहवरील आई कुठे काय करते या मालिकेत arundhatiचा नवीन प्रवास सुरू झालाय. ashutoshच्या जाण्याने arundhati पूर्णपणे एकटी पडलीय. मालिकेतला हा नवा ट्विस्ट प्रेक्षकांना मात्र फारसा आवडला नाहीये. या नव्या वळणामुळे मालिका ट्रोलही होते. अशातच arundhati हे पात्र साकारत असलेल्या अभिनेत्री Madhurani Prabhulkarने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. सध्या arundhatiच्या वाट्याला जे दुःख आलंय ते अभिनय करत असताना माणूस म्हणून तिला सुद्धा त्याचा त्रास होतोय. ashutoshच्या अपघाताच्या सीनचे फोटो शेअर करत ती व्यक्त झालीय. मधले काही दिवस कोणतीही पोस्ट करायच्या मनस्थितीमध्ये नव्हते, त्यामुळे ही उशिराने डकवते. ashutoshचं जाणं अनेकांना आवडलं नाहीये. कसं आवडेल? आयुष्यात घडणाऱ्या अप्रिय घटना आवडत नाहीतच आपल्याला, पण स्वीकाराव्या लागतातच. तसंच ashutoshचं जाणं आपल्याला स्वीकारावं लागेल. गेले अनेक दिवस दुखवट्याचे सीन्स करते. बारा तेरा तास सलग असे काही दिवस रडते. अभिनय अभिनय म्हटलं तरी तुमच्यातला एक भाग तुम्ही ओतता, काही पणाला लावता तेव्हाच तो खरा वाटतो. हे काही दिवस प्रचंड थकवणारे होते, इतके की त्याचा परिणाम तब्येतीवरही झालाय. डेली सोपमध्ये भावनिक व्यवस्थापन करण्यासाठी बऱ्याचदा वेळ मिळत नाही अनवाइंड होण्यासाठी, आणि त्याचे परिणाम दिसू लागतात. arundhati ashutoshला मिस करते, तशीच तुम्हाला सगळ्यांनाही ओंकारची तितकीच आठवण येते. ओंकार आपल्या फालतूपासून गंभीर विषयाच्या गप्पा, नव्वदच्या दशकातील गाणी मोठमोठ्याने गाणं, विषय कुठलाही असो त्यातलं तुला सखोल माहीत असणं आणि आजूबाजूचं वातावरण हसतं खेळतं ठेवायचं तुझं कसब, हे सगळं मिस होतंय. पुढे परत काम करूच, पण हा प्रवास कायम स्मरणात राहील, असं मधुराणी या पोस्टमध्ये म्हणाली. कमेंट्समध्ये पुन्हा एकदा नेटकऱ्यांनी या मालिकेला ट्रोल केलंय. तुम्ही ashutoshला या मालिकेत मिस करताय का आणि या नव्या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. marathi टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi Showbuzz.